ऐतिहनी नेत्र दीपक स्वरा राम मंदिर प्रतिष्ठापन इथं करोडो राम भक्तांचं स्वप्न राम मंदिर भाऊ म्हणून सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर भाऊ आणि ठाणा आणि अयोध्या दिवाळ्याचं नातं आपण पाहिलं कारसेवा आली

आणि ते आजही अखंडितपणे त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी चालू ठेवलं आहे आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आनंदगिरी साहेबांचे आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे बाळासाहेबांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि म्हणून आनंद आनंदगिगे साहेबांना अभिप्रेत असलेलं काम या राज्यात आपण त्यांना आदर्श डोळ्यासमोर ठेवून काढणार छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय आणि म्हणून या महाराष्ट्रात ते गल्ल्या गल्ल्यांमध्ये गावा गावामध्ये शहरा शहरामध्ये एक राम नामाचा जयघोष राममय वातावरण झालेलं आहे परवा तलाव पालिका देखील अतिशय नेत्र दीपक सोहळा आपण पार पाडला आजही अनेक ठिकाणी कालही अनेक ठिकाणी आणि हे संपूर्ण असा असा सोहळा